श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अंताजीपंत व सौ सुंदराबाई यांनी गोंदवल्यास श्रींच्या सेवेत राहण्याचे ठरवले. पण प्रथम त्यांना फार जड गेले. पुण्यात श्रीमंत रास्ते यांच्याकडे थाटात राहण्याची सवय झाली होती. शरीराचे व जिव्हेचे तेथे फार चोचले व्हायचे. पण श्रींच्या आज्ञेवरून ते गोंदवल्यास राहू लागले. तसतसे रामरायाच्या दरबारातील आमटी भाकरही अमृतासारखी गोड वाटू लागली. सकाळी काकड आरतीपासून सुरुवात करून मंदिरातील पडेल ते काम ते करीत. भजन, पूजन, नामस्मरण यामध्ये पुढे पुढे ते रंगून जाऊ लागले. एकदा श्री महाराज परमार्थावर राम मंदिरात निरूपण करीत होते. इतक्यात सौ सुंदराबाई हिंगण्यास 4-8 दिवसाकरिता माहेरी गेल्या होत्या. त्या गोंदवल्यास परत आल्या व श्रींचे दर्शन घेण्यासाठी थेट सिंहासनापर्यंत जाऊन श्री महाराजांच्या पायावरती मस्तक ठेवले. श्री महाराज लगेच हसत हसत श्रोत्यांकडे पाहून म्हणाले की, मी काय सांगतो ते खरे की खोटे हे या बाईच्या पोटातील एक महिन्याचा गर्भही सांगेल. सौ सुंदराबाई एकदम अतिशय लाजल्या व मंदिराचे आतील भागात पळून गेल्या. त्यांना बरीच वर्षे मूलबाळ नव्हते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या महिन्यापासून बरोबर 9 महिन्यांनी मुलीचा जन्म झाला. श्रींनी सांगितले त्यावेळी आपल्याला एक महिना झालेला आहे अशी सुंदराबाईंनाही कल्पना नव्हती. पुढे श्री महाराजांनी मुलीचे नाव ताई असे ठेवले व सुंदराबाईंना सांगितले, तू हिची काही एक काळजी करू नकोस, मी हिला माझ्याच कुळात ठेवणार आहे. कालांतराने तसेच घडले. श्री अशा कितीतरी गमती जमती करीत असत. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.